मुंबई APMC होलसेल भाजीपाला मार्केटमध्ये दररोज शेकडो शेतकरी आपला शेतमाल विक्रीसाठी पाठवत असतात. मात्र शेतकऱ्यांकडून कमी किमतीत घेतलेला माल मार्केटमधीलच काही विंगमध्ये तिप्पट किमतीत विकला जातो व मार्केटमधून बाहेरील शहर, उपनगरातील मॉल, गाळे आणि खुल्या ठिकाणी विक्रीसाठी गेलेला माल चौपट किमतीत ग्राहकांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी असलेल्या बाजार समितीमधून प्रामाणिक व्यापारी व शेतकरी हद्दपार होत असल्याचे पाहायला मिळत आहे व याचे कारण मार्केटमधील जवळपास ऐंशी टक्के व्यापाऱ्यांनी आपल्या गाळ्यात अवैधपणे बोगस अडत्यांना शेतमाल विक्री करण्यासाठी जागा दिली आहे. एका गाळ्यात चार ते पाच बोगस अडत्यांना बसवले जात आहे. त्यांच्याकडून दिवसाला प्रत्येकी पाचशे ते सातशे रुपये भाडे घेतले जात आहे. या बोगस अडत्यांनी मार्केट पूर्णपणे काबीज केले आहे. फक्त गाळेच नाही तर रस्ते, पॅसेज, धक्क्यांसह गाड्यांमध्ये देखील शेतमाल विकला जात आहे. त्यामुळे शेतकरी, प्रामाणिक व्यापारी व ग्राहक कंगाल तर सभापती व मार्केट संचालक मालामाल होत असल्याची चर्चा बाजारावारात सुरू आहे. मुंबई APMC भाजीपाला घाऊक बाजारात जवळपास साडेसातशे गाड्यांची आवक होत आहे. भाजीपाला मार्केटमध्ये एकूण चार विंग आहेत. त्यातील ए व ई पाकळीमध्ये घाऊक व्यापार चालतो तर सी व डी पाकळीमध्ये किरकोळ व्यापार सुरू आहे. त्यामुळे एकाच मार्केटमध्ये भाजीपाल्याचे दोन दर पाहायला मिळत आहेत. पाहुयात मुंबई APMC भाजीपाला मार्केटमधील डी विंगमध्ये आज भाज्यांचे दर काय आहेत.
क्या क्या सब्जियों का क्या रेट है?
मटर है ढाई सौ रुपये ढाई किलो, पपड़ी है डेढ़ सौ अढ़ाई, गवार है दो सौ रुपया, भिंडी एक सौ बीस अढ़ाई, फरसी एक सौ अस्सी रुपया, पावटा है डेढ़ सौ, घेवड़ा है डेढ़ सौ.
हाँ, तो क्या रेट इतना बढ़ा है, क्या कारण क्या है?
माल कभी कम आता है, वहाँ ज़्यादा बारिश हो तो माल कम निकलता है, इसके लिए बढ़ जाता है.
हाँ,
और क्या है.
ये कौन सा विंग है ये?
D wing, D wing.
हाँ जी।
चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो असलेला टोमॅटो आज डी पाकळीमध्ये सत्तर ते ऐंशी रुपये व साठ ते सत्तर रुपये किलो असलेला वाटाणा शंभर ते एकशे वीस रुपये किलो दराने मार्केटमध्येच विकला जातोय. अशा प्रकारे इतर सर्वच भाजीपाल्यांचे दर आहेत. तर बाहेरील शहर, उपनगरातील मॉलमधून तर ग्राहकांना हाच भाजीपाला चौपट किमतीत विकत घ्यावा लागतोय. त्यामुळे यामध्ये शेतकरी व ग्राहकांना काहीही नफा होत नसून केवळ काही व्यापारी व ठराविक संचालकांना यातून फायदा होत असल्याचे बोलले जाते. पणन संचालकांकडून वारंवार नोटीस मिळून देखील यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे याकडे मुख्यमंत्री व पणन मंत्र्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे.